नमस्कार मित्रांनो, मी समीर. तर तुमचे नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आज आपण आलो आहोत पुण्यापासून अंदाजे साठ किलोमीटर दूर असलेल्या पांडेश्वर हे प्राचीन शिव मंदिर पाहण्यासाठी. या मंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे येथील शिवपिंड ही पांडवांनी दान केल्याची आख्यायिका सांगितली जाते. हे मंदिर यादव काळात बांधलेले असून नंतर काही वर्षांनी त्याचा जीर्णोद्धार झाला असावा असे दिसून येते. मंदिराच्या बाह्य भिंतीवर आपल्याला देवकोष्ठे आणि नक्षीकाम केलेले गवाक्ष पाहायला मिळतात. तसेच सभागृहाच्या प्रवेशद्वारावर भग्न अवस्थेतील द्वारपाल पाहायला मिळतात. त्यांच्या पायाजवळ असलेल्या नंदीच्या शिल्पावरून हे शैव द्वारपाल असावेत. मंदिराच्या बाहेरील बाजूस आपल्याला भव्य नंदी मंडपातील नंदी मूर्ती पाहायला मिळते. नंदीचे दर्शन घेऊन आपण सभा मंडपाच्या द्वारातून मंदिरात प्रवेश करतो. सभा मंडपात आपल्याला अनेक मूर्तिविरहित देवकोष्ठे पाहायला मिळतात. तसेच आतील भिंतींवर केलेले नक्षीकाम पाहायला मिळते.
हे मंदिर आपल्याला यादव काळात बांधलेल्या इतर मंदिरांसारखेच सभामंडप, अंतराळ आणि मग गर्भगृह यामध्ये विभागलेले दिसून येते. मंदिराच्या बाह्य भिंतीवर आपल्याला देवकोष्ठांमध्ये लक्ष्मी आणि सरस्वती यांच्या मूर्ती पाहायला मिळतात. मंदिराच्या बाजूने असलेल्या तटबंदीवर आपल्याला देवदेवतांच्या प्रतिमांचे शिल्पांकन केलेले दिसते. तसेच मंदिराच्या आवारात आपल्याला अनेक लहान मंदिरे पाहायला मिळतात. आख्यायिकेनुसार ही लहान मंदिरे पांडवांची असून त्यातील एक मंदिर पांडवांची आई कुंती माता ह्यांचे पाहायला मिळते. येथील एका मंदिरामध्ये आपल्याला गणेश मूर्ती शेजारी श्री विष्णूंची नऊ अवतारातील अठरा पदे पाहायला मिळतात. मंदिराच्या पुढील बाजूस आपल्याला एक स्तंभ पाहायला मिळतो आणि त्यावर केलेले देवतांच्या प्रतिमांचे शिल्पांकन दिसते. तसेच स्तंभाच्या वरील भागात जाण्यासाठी एक निमुळता पायरी मार्गही दिसतो.
एकदिवसीय सहपरिवारासह भटकंतीसाठी पांडेश्वर हे ठिकाण खूप छान आहे. येथूनच जवळ असलेले मोरगावचे मोरेश्वर गणपती मंदिर आणि जेजुरी गड इथे नेहमी भाविकांची गर्दी पाहायला मिळते. पण पांडेश्वर मंदिर पाहण्यासाठी जास्त लोक फिरकत नाही. असो, तुम्ही कधी ह्या परिसरात असाल तर नक्की ह्या ठिकाणाला भेट द्या. भेटूयात एका नवीन ठिकाणी नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.